आजोबा पंजोबा अजून काय खापर पंजोबा खापर खापर सगळे आले.
ए
आईच्या गावात.
हतियार.
नाही नाही नाही
Sorry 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 sorry. Video काढायची पोलिसांना दे, पोलिसांना द्यायची व्हिडिओ.
दोन दोन.
मी कोण आहे माहिती आहे का तुला?
हा.
स्वतः किंग. तू कोण आहे?
अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन.
हा.
मी मग आता बोललो होतो तुला अमिताभ बच्चन, आऊस अमिताभ बच्चन. मी उभा राहिलो ना खंडू डॉन. हे बघ हे बघ बॉडी झाली हा माझी. आता जिमला जाऊन आलोय. जाऊ का?
जाओ.
सॉरी बोल, सॉरी बोल.
चालेल.
सॉरी.
पागल.
पागल. ते जत्रा लागलेली जाऊन ते माउंट मेरीची. जी विश मागू ना ती कॅन्डल द्यायची तिकडे, मग ती इच्छा पूर्ण होते. अरे जिंदगी झेंडे बघा आमची, यासोबत यायला लागते फिरायला.
ते मी बोललो पाहिजे.
गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल पूर्ण दिवस कोकणात होतो आणि काल कमेंट बघितलेच नाही आणि ते डेली ब्लॉग टाकू का नको ते आज कमेंट बघितलं सकाळी उठून, तर चांगलं वाटलं जरा. भले वीस तीस जण केले असतील कमेंट का डेली ब्लॉग टाकत जा, तरी चांगलं वाटतं. तर जास्तीत जास्त कमेंट केलं तर जास्तीत जास्त चांगलं वाटेल. नवीन नवीन ब्लॉग बनवत बसीन, रोजचं डेली रुटीन सांगत राहीन काय करतोय ना काय नाही. तर चला आता आता जस्ट उठलो आहे, आता फ्रेश बिश होतो. कधीच असं उठल्यावर ब्लॉग चालू केलं नाही, पण आज कमेंट बघून असं वाटलं का चला एवढा सपोर्ट करतात तर उठल्या उठल्या चालू करूया ब्लॉगिंग. बल्लू जेल से फरार. हे बघा याचा जेल इथं आहे आणि बल्लू फरार जेल से. चले तुझ्या म्हणा जातो कुठं, जाशील ना बाथरूम मध्ये पडशील. ए असं ते असं ते शर्ट बिर्ट नको घालू, टी शर्ट बी शर्ट घालू नये. याला आहे ना आता जिमला घेऊन जातो. मगाशी याला बोललेलो साडेबारा वाजता का जिमला जायचं ते, आणि हा बोलतो का मी येणार नाही जिमला, घरी कोणच नाही. आणि खरं म्हणजे याला यायचंच नव्हतं, तर आता याला बोलवलं आहे मी आणि याला डायरेक्ट आता इकडनं जिमला घेऊन जातो. साडेबाराला बोलवलेला, तर आता दीड वाजलेत, कारण की मी टाइमपास करत बसलेलो घरात, ओट्स बीट्स खात बसलेलो. लई नाटकी करतो जिमला यायला तो, असाच खोटं बोलून न्यायचा. डॉन म्हणते डॉन. मी काय सांगतोय, <laughs> मी जिमला गेलोच नाही, जिमला गेलो नाही मी
आई शपथ रे, तू पोपट बनवलं म्हणजे आता तू जिमला चाललाय.
काल. <laughs> खरंच जिमला चाललोय, शिस्तीत बस. मागे मागाशी बोललो साडेबाराला जिमला चल, नाही बोलतो मम्मी, नाही बोलतो घरात. आता बोललो फिरायला जायचं, लगेच आला साला.
घरात कोणीच नाही. फिरायला जायचं नाही मी तुला. अरे
अरे गप रे तू, साला फोन पण नाही उचलला का मगाशी केलेला?
नाही नाही नाही, मी जरा खातो.
खाऊन झालं ना, आता वर्कआउट करू. बघा रे अशी माणसं कामं करतात आणि आपण अजून जिमची सामानच उचलतोय. काल जाम मजा केली यार रत्नागिरीला आम्ही. फोटो एवढे भारी आलेत ना, तुम्ही जाऊन बघा, इंस्टाला टाकतो, टॉपचे फोटो आलेत.
बॅटमॅन.
सुपरमॅन सारखा फोटो काढलाय. चार पाच वेळा आपटलो तो फोटो काढायसाठी. चलो गाईज, let's go. Finally workout झालाय. कसं वाटलं भाऊ आज?
एकदम फ्रेश फ्रेश वाटलं थोडं आणि थोडं एक्सरसाइज केली म्हणून जरा फ्रेश बरं वाटलं.
<laughs> बरं वाटलं. आता येशील का नाही माझ्याबरोबर, का जाड्याबरोबर जाणार आहे?
हा येईल. बघू आता पुढं तू कसं घेतोय ट्रेनिंग माझी त्याच्यावर आहे.
ट्रेनिंग नाही, ट्रेनर आमचा आहे सूरज म्हात्रे स्वतः. त्याला फोन करायचा, वर्कआउट विचारायचे आणि करायचे. तो इथे ट्रेनर आहे ना, म्हणून.
पण माझा ट्रेनर तर तूच होता आज, म्हणून मी
आज पहिल्यांदा वर्कआउट केला माझ्याबरोबर आहे. आज आम्ही मारलेत बायसेप आणि बॅक मारले.
बॅक.
ये
आईच्या गावात.
हथियार.
नहीं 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 वाटे नहीं वाटे नहीं देख पकड़ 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 पकड़
सॉरी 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 सॉरी, पकल पकल, सॉरी. आ गया खंडू डॉन वाटतो रे हो.
नहीं नहीं बे बे पकड़ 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 पकड़
<laughs> क्या बोल रहे?
पकड़ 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 दे, पुलिस पकड़ दे.
कोण इसको क्या याची व्हिडिओ काढायची पोलिसांना दे,
नहीं नहीं
ही आयुष्य.
पोलिसांना द्यायची व्हिडिओ. ए थांब थांब,
पागल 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 पागल.
पागल. ए इथे इथे चल बैठ.
कसा आहे कसा
पैसा चाहिए तेरे को? पैसा लाया नहीं ना? जीपे है क्या?
नहीं
अरे जीपे चालू कर ना.
हट.
हे संध्याकाळी जायचे का? बघू चल, याला सोडतो जाऊन. ए खंडू डॉन, चल बैठ पीछे.
ए
चल, आ रहा है क्या घूमने को मेरे साथ?
नहीं नहीं बॉम्बे जाए देख देख
तू किधर जा रहा है
बॉम्बे.
अभी? पैसा कितना है तेरे पास? रुकना, ये इधर आ, इधर आ, इधर आ. दो मिनट, पैसा देता, इधर आ.
नहीं नहीं
ए खंडू डॉन,
नहीं आयन
क्या है तेरा नाम? आयरन.
पेरिसन देख देख
आयरन कुठचा आयरन? कार्टून मधला?
दोन दोन हाँ देख
मी कोण आहे माहिती आहे का तुला? स्वतः किंग. कोण किंग?
बोलो
किंग बोल, किंग बोल मला, बोल ना.
नहीं किंग किंग कॉन्ग
मी आहे, मी किंग है मेरा किंग.
नहीं नहीं हाँ किंग
हाँ, तेरे को मालूम है क्या किंग कौन है? मैं इधर नौ पड़ेगा किंग है.
नहीं देख
तू कोण आहे?
अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन.
हाँ.
मी मग आता बोललो होतो तुला अमिताभ बच्चन आऊस अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चनच्या कमरेच्या एवढा बी नाही तू. मी उभा राहिलो ना खंडू डॉन.
ये रे
हे बघ हे बघ बॉडी झाली माझी. आता जिमला जाऊन आलोय.
बॉडीगार्ड बॉडीगार्ड.
तू <laughs> आता जिमला जाऊन आलोय.
हाँ
लय मारी ना मी.
हाँ.
जाऊ का?
जाओ बाबा, चले जाओ.
सॉरी बोल, सॉरी बोल. I sorry. <laughs> पागल.
पागल.
Good morning guys.
Good morning guys.
अरे म्हणजे झोप, आपण जिम वर ना गेलो ना, त्यानंतर ब्लॉगच नाही घेतला.
पहाटे झाले, पहाटे झाले आमचे.
म्हणजे झोपलेलो मी आणि त्यानंतर जरासा ब्लॉग एडिट केला आणि आता आलोय खाली. तर आता आम्ही जरा फिरतोय असंच आणि बघूया आता कसा काय नियोजन होतंय आमचा.
आकाश कुठेतरी नेतोय. आकाश नियोजन कसं आहे?
नेतोय
ठीक आहे.
हो हो what a place. अशा जागेवर यायचं फिरायला.
काय
सारखं सारखं नाही यायचं, कधीतरी यायचं. हा, आणि याल तर गर्लफ्रेंडला घेऊन या, आमच्यासारखे येऊ नका.
अजूनच आहे.
बसता फक्त इथे येऊन नांडूकच घेऊन येतो. ते जाऊ दे झाड्या.
हा
अरे अर्ध्यावी भैया हैराण गेलाय मला. तू कोकणात का जातो बोलत यांना वाट, हा याच्या घरी जातो बाबा, माझा काय संबंध नाही तिकडे.
काय का जातो? माझ्याकडे येतो घरी.
यांना काय वाटतं माहितीये का, का कोणतरी आहे माझी तिकडे.
नाही नाही असं काय नाही. अरे काहीच नाही.
काहीच नाही असं बाबा,
याची इथंच कोण नाही तिथे.
बेइज्जती करते रे
बेइज्जती करतो रे, जास्त बेइज्जती करतो. पण हे खरं इथेच कोण नाही तिकडे येऊन आणतो.
तुझ्या मावशीला तुझ्या आगार जास्त बेइज्जती करायला लागला रे ह्यो.
तुझ्याकडे काय रे?
मला मोमोज वाला भेटला पाहिजे, म्हणजे जिथे आम्ही खातो तिथे तो मोमोज वाला असेल तर खाऊ, नाही तर मग बघू आता दुसरा ऑप्शन, बर्गर खायला जायला लागेल कुठेतरी. चला आमचे मोमोज आले.
दही पडली, दही पडली.
दाड्या खाऊ शकत नाही. तर गाईज आम्हाला मोमोज जरा कमी पडले. आता आलोय बिग बॉय मध्ये बर्गर. कुठला बर्गर?
बिग बॉय
केएफसी. केएफसी वाला, केएफसी वाला बर्गर.
केएफसी वाला बर्गर
नाही नाही क्रिस्पी नाही,
केएफसी सारखा बर्गर लागतो.
आहेत आप व्हेज आहेत रे, व्हेज माणसं आहेत.
जरा वेगळं आहे.
आम्ही खातो. आम्ही माझे दोन वार आहेत, कुठला गुरुवार साईबाबा आणि शनिवार.
आणि शनिवार
जय हनुमान ज्ञान गुण सागर. चलो गाइस हमारा बर्गर आ गया है, अभी खाएगा और म्हणजे बघू आता कसं काय नियोजन होतंय का नाही.
साधा झाला पाहिजे.
झाला पाहिजे. खाऊन झालं आता. आता मस्तपैकी दोन राऊंड मारले इथं अक्षरावर. तर चला आता डायरेक्ट उद्या भेटूया.
वाटलंच तर खाली जाऊया.
आता घरी जाऊन मला पहिलेचाच Blog edit करायचा आहे.
Bye bye.
चला गाईज गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळी पॅक बनवायला घेतलाय, माहित नाही कोणता आहे, फक्त आपला बीसी डबल आहे, भरला पण नाही अजून.
आणि आमचा मीटअप पण झालेला आहे आज सकाळ सकाळी.
सकाळ सकाळी मीटअप झालाय जिमला जायला, पण जिमला जायची इच्छा नाही. <laughs> बघूया काय प्लॅन बिन चेंज होतोय का, प्लॅन बी.
चला काही नाश्ता करून घेऊया. आणि जिमला गेलोच नाही. या बघा खंडू डॉन सुटला आहात ना? कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
जड घ्यायला नाही सांगितलं तू.
जल घ्यायला ठीक आहे, जल बोलली तू.
जड.
गाईज प्लॅन बी डायरेक्ट आलोय बँड्राला शॉपिंगसाठी.
चांगलं दिसलं तर घेऊ, नाहीतर मग जाऊ दे.
अचानक भयानक वाला प्लॅन. पंधराला आलो.
पॅन्ट स्टँडला जायचं आणि कपडे घ्यायचे. अरे पट्टा बघते हे ना.
भाई स्टेशनलाच चालू झाले इथं. हात पकड, हात पकड. चला.
अरे जिंदगी झेंडे बघा आमची, यासोबत यायला लागते फिरायला.
घुसतोय का? घुसला रे. हे घे. वाईबना सेम चले.
ओमे का रे
घे नाही तर मी जाय ना घरी.
दान धर्म करताना व्हिडिओ काढतोय वा रे.
अर्धाच नेला भाई. नाही तेव्हा तुम्ही बरोबर रे. काव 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 त्या दिवशी.
आता चालूच आहे ना,
थांब ना, घाल बघ त्याला उमीला.
द्या संपत नाही वाटत.
अरे अर्धे अर्धे खातात ते.
हे भांडण झाला त्यांचा. रील स्टार आलाय, फॅन्स येते तुझे.
फॅन्स तर भेटत असतात. आजोबा पंजोबा अजून काय काय असतात रे?
खापर पंजोबा.
खापर खापर सगळे आले. तर बस झालं.
बस झालं धान
आता आपण खाऊया, नाही तर आपल्याला कमी पडेल. थांबा, मोठा कावळा राहिला. डायरेक्ट भरव ना.
घेतलंय घेतलंय.
असं असं होते आगर. कर ना. अरे काव काव तर कर मेंटल.
अरे तू करायला पाहिजे गाव गाव, तो कसं करेल?
कावळ्याला खावलं ना.
ओके
केक देऊ नको, केक मागे. ते कावळे आले मागे.
चलो भागो, नहीं इधर खत्म हो गया.
तू पण झाडा कावळा वाटत रे. बघ इथं गर्दी बघा केवढी आहे.
ए घसरून पडशील हळूहळू.
तू
अरे बाबा
तू सांडला ना, तुला जेसीबी लावायला लागेल.
उदे उदे काय बाबा ढोंगी बाबा कर रे कुछ तो.
काय हे ढोंगी बाबा आहे, ढोंगी बाबा. ए आई शपथ, नको नको दाडे नको, सांडशील.
ये ना हळूहळू. नाही
नाही नाही मी चालू इकडनं. आकाश सांडशील. तर चला काय आम्ही झालो इथं फिरून जरा आमचं. आणि आता कुठे जायचंय?
तिथे जत्रा लागली तिथे जाऊन ते
इथं कसली तरी जत्रा आहे. कसली रे?
माउंट मेरीची.
माउंट मेरीची जत्रा आहे. हे बघा इकडे पण जत्रा होतीच अशी पण.
ती फालतू जत्रा होती.
ही फालतूची जत्रा आहे तिथं देवाची. पाळणे बिळणे पण असतात का?
नाही काय माहित आता बघू, मी पण भरपूर वर्षांनी चाललोय, बघूया आपण.
हा पहिले आम्ही तर चर्च मध्ये जायचो लहानपणी, ते पण चॉकलेट खायला.
आता जाम वर्ष आले जात नाही, आता जरा मोठे आलो. लहानपणी कसं मस्त फिरता फिरता चॉकलेट बिकलेट भेटायची म्हणून जायचो तिथं चर्चमध्ये चॉकलेट खायला. आता पोरांना कॅडबऱ्या लागतात यांना. बघा यो आकाश, कोणी दिलेले असतात नाही का, कोणाला देत नाही, स्वतः खातो.
माझी बोलतो.
माझे बोलतो. त्यांच्या जत्रेला काय भेटा, बोरं बिरं भेटतात का रे आपल्यासारखी?
हो ना, भेटतील ना भाई.
आहेत वाटतं तिथं, खाजा बिजा तर दिसतात
मेन काय घ्याय पुरा?
सगळं ना.
हा
हे बघा सगळे हे आहेत, कॅन्डल आहेत ना या सगळ्या.
हा कॅन्डल.
जी विश मागू ना ती कॅन्डल द्यायची तिकडे, मग ती इच्छा पूर्ण होते असं यांचं म्हणणं आहे. पैसे पण आहेत पाचशे.
हा पैसे नाही.
हे बघ बघा कोणता ड्रीम असेल, घर.
हे किती आहे? क्रिकेट.
क्रिकेटचं पण आहे,
हा मग तेच बोललो तुला, क्रिकेटचं घेऊ शकतो ना.
घेऊ का क्रिकेटचं?
हा घ्याय ना.
चला काही झालंय आमचं दर्शन आणि आता आम्ही इकडनं निघलोय घरी जायला. म्हणजे पटकन आम्ही पण मेणबत्त्या दिल्या आहेत, पण कुठल्या दिल्या ते सांगणार नाही.
हा
सांगायच्यात नसतं ना सांगायचं.
हा नाही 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 फर्स्ट टाइम आलो आणि डायरेक्ट चरण स्पर्श लवकर भेटलं आम्हाला.
हा दिल्यात. मी खतरनाक वाले मेणबत्ती दिले.
खूप जणांनी सांगितलं.
चरण स्पर्श नाही आहे इथे, काही बेन तापडे इथे फक्त लांबूनच आहे असं. पण बड्डे बड्डे सात दिवस जत्रा आहे, फुल जत्रा आहे इकडे. पालणे बिलणे नाहीत पण आपल्यासारखे. हे बघा, हा मेणबत्त्या, आपली जी विश आहे ना ती मेणबत्ती द्यायची तिकडे.
पण मेणबत्त्या वगैरे मजबूत आहे.
मी पण दिले, बघूया आता.
आकाशने पण दिलेत पाच.
आकाशने पण दिले पाच.
पाच दिले पाच.
आम्हाला माहित पण नाही जत्रा गित्रा आहे. झाडाला सगळं माहित आहे का, कॅन्डल असतात हे ते सगळं माहित आहे त्याला. काय या कॅन्डल दिल्या इच्छा पूर्ण होते.
येस, झाली पाहिजे आमची, जाम बरोबर होईल. आता यश नियोजन काय करतोय पुढचं बघूया.
बाबा मी ना आणलाय ना नियोजन बियोजन नाही काय. अंकल तुम्हारा जत्रा रहता है क्या नहीं? जत्रा बित्रा ऐसा ऐसा जत्रा बित्रा रहता है क्या आपका?
आपका जत्रा जैसा तुम्हाला जुलूस राहता रहेगा ना? जुलूस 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 म्हणजे असं फिरतात ते लोक, सरबत वगैरे वाटतात, फुल एकदम एन्जॉय.
जुलूस म्हणजे हा म्हणजे यांची जत्रा ती.
हा त्यांची जत्रा आहे.
लो गाईज शॉपिंग टाइम.
आकाश कोणाची शॉपिंग करायला आलाय?
आकाश
गर्लफ्रेंडची वाटतंय म्हणून इकडे उतरलं आम्हाला.
शॉपिंग गिपिंग नाही. नाही नाही मला नाही, मी मी बघायला आलो. चला काही झाले आपली शॉपिंग, जरासे कपडे घेतलेत मी.
हे झाली नाही, मला पाहिजे ट्रॅक पॅन्ट घ्यायची.
घ्यायचे का? पण इकडे कमी मी नाही करत एवढे काय
हॉलमध्ये आल्यावर कमी करणार आहे. वा बेटा,
नाही, पण फिक्स रेट आहेत सगळे. फक्त इथं बाहेर दोनशे वाले आहेत, बाकी आतमध्ये सगळे महाग आहेत. पण आम्ही अजून बाहेरून काय घेतलंच नाही. तू आकाशसाठी आलतो आम्ही शॉपिंगला, पण आकाशने काय घेतलं नाही. पुन्हा एकदा कमबॅक केला आम्ही आज दुसऱ्या दिवशी. सगळीकडे फिरून आलो आणि आता इथं खायला आलोय.
टीव्ही एकदम जोरात चालू आहे.
जिम आता सोडला लास्ट, आज आज लास्ट.
आता सोडला.
हर्षी तिथं गेलाय शोरमा खायला. काय हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आता बघूया कधी, उद्या नाही तर परवा ब्लॉग घेईन, नाही तर हा ब्लॉग एडिट करायला टाइम जाईल, तर उद्या सोडून परवा ब्लॉग घेईन. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
चला bye, good night, sweet dream, take care, love you.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मार.